डिसेंबर-2024च्या शेवटच्या आठवड्यात Naturalist Explorer ग्रुपबरोबर juhu कोळीवाड्याच्या समुद्रकिनाऱ्यावर आम्ही मरीन वॉकसाठी गेलो होतो. marine walk म्हणजे समुद्र ओहोटी असताना किनाऱ्याच्या उघडलेल्या क्षेत्रात म्हणजेच इंटरटायडल झोनमध्ये भरतीच्या वेळी आलेले समुद्री जीव पाहणं. ह्याला टाईड पुलिंगसुद्धा म्हटलं जातं, कारण भरतीच्या वेळेस म्हणजे हाय टाईडच्या वेळेस जे पाणी आलेलं असतं त्या पाण्यामध्ये आपल्याला हे जीव बघायला मिळतात. नॅचरलिस्ट एक्सप्लोररतर्फे आमचे ह्या ट्रेलचे गाईड होते Meehir Pawar. juhu कोळीवाड्याच्या किनाऱ्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे इथे वाळूचा आणि खडकाळ अशा दोन्ही प्रकारचे किनारे आहेत. आम्ही सुरुवात वाळूच्या किनाऱ्यापासून केली. वाळूवर असलेला हा ब्राऊन लेअर म्हणजे ब्राऊन अल्गी. आपल्याकडच्या पाण्यातील प्रदूषणामुळे ही अल्गी जास्त प्रमाणात वाढते. असं म्हटलं जातं की ब्राऊन अल्गी ही प्रदूषणाचं सूचक आहे. इथे जास्त प्रमाणात दिसतात हर्मिट क्रॅब्स. हर्मिट म्हणजे संत किंवा प्रीस्ट. ह्या खेकड्याला इतर खेकड्यांसारखं हार्ड शेल नसतं, त्यामुळे तो शंखांमध्ये घर करून राहतो. ह्याच्या शरीराचा वरचा भाग हुकसारखा असतो, तो शंखांमध्ये अडकवून इकडे तिकडे फिरताना तो अख्खा शंख त्याच्याबरोबर घेऊन फिरतो. संतांसारखं स्वतःचं घर नसणारा, वारंवार वेगवेगळ्या घरात पाहुण्यासारखा राहून बाहेर निघणारा, म्हणून ह्याचं नाव हर्मिट क्रॅब. मिहीरने इथे आम्हाला खूप हर्मिट क्रॅब्स दाखवले. त्यानंतर त्याने एका डेकोरेटर वर्मबद्दल माहिती दिली. हा वर्म शंख, शिंपल्या, आजूबाजूचा कचरा गोळा करून एका नळीच्या रूपाचं घर बनवतो आणि त्यात लपून तो छोट्या कीटकांना मारून खातो. आजूबाजूचा कचरा गोळा करून घर सजवतो म्हणून याचं नाव डेकोरेटर वर्म. कोन स्नेल इथे आम्हाला दिसलेल्या विषारी प्राण्यांपैकी एक. याचा डंख इतका स्ट्रॉंग असतो की पार्शियल पॅरालिसिस देखील होऊ शकतो. आमच्याबरोबर आलेला दुसरा नॅचरलिस्ट म्हणजे रजनीश, ह्याला हा समुद्री साप दिसला. हा होता हुक नोज्ड सी स्नेक. समुद्रातले मोस्टली सगळेच साप विषारी असतात. त्याचं अँटीव्हेनम म्हणजे त्या सापाच्या डंखांवरचं औषध ते पण अवेलेबल नसतं, त्यामुळे जरा दुरूनच आम्ही याचे फोटो काढत होतो. juhu कोळीवाड्याच्या ट्रेलमधला हा आमचा हाय पॉईंट होता. ह्याचं पूर्ण शरीर हे पाण्यामध्ये राहण्यासाठी डेव्हलप्ड असतं, त्यामुळे जमिनीवरती जरी हा स्लो असला तरी हा पाण्यात खूप फास्ट पळू शकतो. ह्याची शेपूटसुद्धा उभी चपटी असते, जी ह्याला पाण्यात पोहायला मदत करते.
इथे आम्हाला वेगवेगळे शिंपलेसुद्धा बघायला मिळाले. सुंदर फुलपाखरासारखा दिसणारा हा बटरफ्लाय शेल. ह्याच्या एका सिंगल शेलला जर निरखून बघितलं तर सनसेट होतोय असा भास होतो, म्हणून याला सनसेट सिलिक्वासुद्धा म्हणतात. तसंच इथे हा ग्रीन मझलसुद्धा पाहायला मिळाला. नंतर दिसला हा घोस्ट क्रॅब. ह्याचा पळण्याचा स्पीड इतका जास्त असतो की हा लगेच गायब होतो, म्हणून याचं नाव घोस्ट क्रॅब. थोड्या वेळ याचे फोटो काढले असतील आणि हा लगेच पळून गेला आणि वाळूखाली जाऊन लपला. त्याचे डोळे शरीरापासून इतके लांब असतात की हा पूर्ण वाळूखाली असला तरी आजूबाजूचं जग आरामात बघू शकत होता. मग दिसले हे छोटे छोटेसे वाळूचे गोळे आणि त्यांनी बनलेली ढेकळं. बीचचा बराचसा भाग त्यांनी व्यापला होता. हे गोळे बनवले होते सँड बबलर क्रॅबने. तो काय आम्हाला दिसला नाही, पण त्याने केलेले नक्षीकाम आम्हाला बघायला मिळालं. वाळूचा किनारा पूर्ण करून मग आम्ही जेट्टीपर्यंत पोहोचलो. जेट्टीच्या पलीकडे खडकाळ किनारा आहे. ह्या जेट्टीवरती आम्हाला बार्नेकल्स दिसले. बार्नेकल्स जिवंत असताना एखाद्या खडकाला चिकटून राहतात आणि पाण्याबरोबर वाहून आलेले प्लँक्टॉन्स खातात. वर्षानुवर्ष त्यांच्या अंगावरचं कॅल्शियम लेअर वाढून मग मेल्यावरती ते अगदी दगडासारखे कडक आणि चाकूसारखे शार्प बनतात. जेट्टीवरतीच आम्हाला ह्या पेरिविंकल स्नेल्स दिसल्या. ह्या स्नेल्स इंटरटायडल झोन्समध्ये राहून पाण्याबरोबर आलेल्या अल्गी आणि डायक्टॉन्स खातात. आता आम्ही जेट्टी पलीकडच्या रॉकी पॅचमध्ये marine walk करत होतो. इथे सगळ्यात आधी दिसले ते म्हणजे हे स्पॉन्जेस. हे स्पॉन्जेस एक जिवंत प्राणीच असतात. समुद्राच्या वाहत्या पाण्यावर ते अन्न आणि ऑक्सिजनसाठी अवलंबून असतात. लाल, हिरव्या, पिवळ्या अशा वेगवेगळ्या रंगाचे स्पॉन्जेस आम्हाला इथे बघायला मिळाले. इथे आम्हाला हा क्लॅपिंग क्रॅबसुद्धा दिसला. जर ह्याला धोक्याची जाणीव झाली तर तो पुढचे पाय म्हणजे जे क्लॉज असतात ते एकमेकांवरती आपटून समोरच्याला घाबरवण्याचा प्रयत्न करतो. ते अगदी टाळी वाजवल्यासारखं दिसतं, म्हणून ह्याचं नाव क्लॅपिंग क्रॅब. शरीराच्या मानाने अगदीच अवाढव्य क्लॉज असलेला हा पोर्सेलिन क्रॅब. हा इतका नाजूक असतो की नीट हँडल नाही केलं तर एखाद्या पोर्सेलिन प्लेटप्रमाणे डॅमेज होऊ शकतो, म्हणून ह्याचं नाव पोर्सेलिन क्रॅब. इथे आम्हाला छोटासा मोलस्क पण दिसला, त्याचं नाव कायटन. अल्गे आणि श्रिम्प खाणारा हा कायटन इंटरटायडल झोनमध्ये आढळतो.
इथे हा हॉर्सशू लिम्पेट पण दिसला. लिम्पेट हा एक गोगलगाईंचा प्रकार असतो. याच्या अंगावर एक स्ट्रॉंग शेल असते आणि त्याचे स्ट्रॉंग मस्क्युलर पाय एखाद्या दगडाला घट्ट पकडून बसलेले असतात. इथे हा लिटिल इग्रेट एका डबक्यामध्ये त्याचं प्रायव्हेट टाईड पुलिंग करताना पण आम्हाला दिसला. पायाने एक विशिष्ट हालचाल करून तो डबक्याच्या तळ्यात लपलेल्या माशांना घाबरवून तो पकडून खात होता. समुद्रकिनाऱ्याच्या खडकाळ भागावरती शिंपले किंवा तिसऱ्या गोळा करायला बरीच लोकं जमा झाली होती, ज्याने तो भाग बराचसा डिस्टर्ब होता. त्यामुळे शेवटी आम्हाला ही ट्रेल इथेच संपवावी लागली. आमच्या गाईडनुसार आपल्याकडे marine walk करण्याचा परफेक्ट सीझन म्हणजे मान्सून नंतरचा इमिजिएट टाईम, गणपती विसर्जनानंतर आणि नवरात्रीच्या आधी जो वेळ असतो त्यावेळात जास्त समुद्री प्राणी दिसण्याचे चान्सेस असतात, कारण तो त्यांचा ब्रीडिंग टाईम असतो. आमच्या ट्रेलमधला आणखीन एक नॅचरलिस्ट म्हणजे अभिज्ञू, त्याने सुद्धा आम्हाला प्राणी ओळखायला आणि सेफ डिस्टन्सवरनं त्यांचे फोटो काढायला खूप मदत केली. जर तुम्हालासुद्धा ह्या मुंबईजवळच्या सोप्या ट्रेल्सवर जायचं असेल तर मिहीर आणि Naturalist Explorer ग्रुपचा नंबर मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करेन. भारतातलं पहिलं मरीन पार्क जे नरारा जामनगरजवळ आहे, तिथे मी फेब्रुवारी 2024ला गेलो होतो. तिथेसुद्धा असाच marine walk केला होता आणि जर तुम्हाला तो व्हिडिओ बघायचा असेल तर त्या व्हिडिओची लिंक मी इथे पोस्ट करतोय.